प्रथमतः मी कर्मवीर भाऊराव पाटील आणि सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांना विनम्र अभिवादन करते आणि त्यांनी सुरू केलेल्या, म्हणजे त्यांच्या नावाची जी रयत शिक्षण संस्था आहे, त्या संस्थेचं एक रोपटं माने सरांनी पहिल्यांदा हे लावलेलं आहे. या भूमीमध्ये तुम्ही सर्वांनी माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं. ही बॅच मला वाटतं 2000 किती 9ची बॅच आहे. आता सुरुवात कुठून करावी आणि संपवावं भाषण माझं कुठं हे माझ्याच लक्षात येईना, तरी पण जसं आठवण तसं मी बोलणार आहे. आता सुरुवातीला म्हटलं तर हे युनिट 1992 ला सुरू झालं खडकी पाटोळे या गावामध्ये, मारुती मंदिरामध्ये. सगळा इतिहास काही मी अगदी शॉर्टकटमध्ये जाणार आहे. तिथून नंतर 1994 ला मला वाटतं इथं मंदिरात आणलं, 96ला. आणि त्याच्यानंतर 2008 ला आपण नवीन इमारतीत आपण सगळे गेलो आणि गेली फक्त आपण 10च वर्ष त्या इमारतीचा आस्वाद घेतला आणि नंतर 2016 ला खऱ्या अर्थाने आमची वरात निघाली. दरवर्षी प्रत्येक एक तरी महिना असा व्हायचा वर्षातला की आम्ही या मंदिराच्या भोवती इकडे तिकडे फेऱ्या मारायचो. असं करत करत 2024 मला आठवतंय, 24 जुलै 2016 ला मानेसर इथून बाहेर आम्ही निघालो आणि गोरख शिर्के यांच्या गोठ्यामध्ये आमची वरात गेली. तिथं आम्ही मला वाटतंय 6-7 महिना आम्ही तिथं, हा 16 साली, 16 आणि त्यानंतर 17 साली, नाही नाही 2016ला आम्ही गोट्यातून परत परीक्षेचा कालावधी होता त्यावेळेलाच आम्हाला परत तिथून हाकललं. तिथून आम्ही प्राथमिक जीप प्राथमिक शाळा भाटकी या ठिकाणी 1.5 महिना शिर्के सरांच्या मुळे आम्हाला तिथं 1.5 महिना वास्तव्य करण्यास परवानगी दिली किंवा शाळा सुरू झाली. आणि तिथून परत आम्ही शिर्के सरांनी जागा इथं दिली आणि त्या शाळेमध्ये संस्थेनं 10 लाख कापशे सर होते मला वाटते त्यावेळेला, त्यांच्या नेतृत्वाखाली काय झालं, 2017ला परत पत्र्याचं शेड 10 लाखाचं आपलं तिथं ठोकलेलं, म्हणजे मराठी तुमच्या भाषेत मी बोलते तर तिथं अजूनही आहे आणि अजूनही ती शाळा तिथंच आहे. 2016 ते आता 2025 किती वर्ष झाली बघा. तुम्ही ज्या सुरुवातीला जे शिक्षण घेतलं त्या काळामध्ये ते शिक्षण कितीही ऑनलाईन, संतोषने सांगितलं जग ऑनलाईन चाललंय, पण आम्ही अजून कर्मवीर अण्णांच्या 100 वर्ष पाठीमागं आम्ही गेलोय. कारण आमची शाळा कर्मवीर अण्णांच्या काळातली जशी माळावर झाडाखाली बसत होती तशीच तिथं सुद्धा बसते आहे. गरम व्हायला लागलं, झाडाखाली मुलं बसतात.
तुम्ही खऱ्या अर्थाने हा मेळावा घेतलाय. मला वाटतं हा तिसरा का चौथ्या मेळाव्याला मी उपस्थित राहिले. प्रत्येक मेळाव्याला माझं एकच अगदी पोट तिडकीनं वाक्य असतं की आपली हे युनिट, आपलं रोपटं टिकलं पाहिजे. मागच्या भाषणात मी थोडासा उल्लेख केलता, पण त्याच परत 6 महिना संघर्ष झाला म्हणून मी काही बोलत नाही त्याबद्दल. फक्त मला तुमच्या एवढीच विनंती करायची, हे रोपटं टिकलं पाहिजे. आता एकदम मोडकळीला हे रोपटं आलंय बाळांनो. इथून आम्ही सगळे बदलून गेलोय. A1 Phadtare sir गेलेत, सपाटे सर पण त्यांच्या भागामध्ये गेलेत, माने सर रिटायर झालेत, कापशे सर रिटायर झालेत, हे माने सर कुकुडवाडला गेलेत आणि आता नवीन नवीन मी सुद्धा इथून गेलेली आहे. कर्मवीर भाऊराव पाटील कृषी विद्यालय देवापूर. टाळ्या वाजवा ना. त्यासाठी मला ते सांगायचं नाही, आपण जसं कर्म करू ते फळ आपल्याला मिळतं. मला तिथं पहिल्या दिवशी गेल्यानंतर, त्याच्या अगोदर सांगते, 8 दिवस मी कुकुडवाड, शंभू महादेव विद्यालय कुकुडवाडला गेलेले होते. 3 दिवस गाडीवरचा प्रवास केला, पाठ दुखायला लागली. आता म्हणलं आपलं काही खरं नाही, आता आपल्याला स्वेच्छा निवृत्ती घेण्याशिवाय पर्याय नाही. कारण ही बदली मी विनंती बदली मागितली होती, मला बदली माझी घेणार नव्हती बदली. येतंय का लक्षात? संस्थेचा रूल होता 8 वर्षाचा. 8 वर्ष एका शाखेवर राहिलं की त्याला बदलायचं. 8 वर्ष करत करत 1998 ला मी इथं पहिल्यांदा आले. 98 ते 2002 ला नुसतं स्वतःचा डबा आणायचा, गाडीचं पेट्रोल घालवायचं, ऑर्डर नाही, पेमेंट तर नाहीच नाही 2009 पर्यंत. 2009 ला मला फुल पेमेंट इथं बसलं आणि हे रोपटं म्हणजे 98 पासून मी या शाळेत आहे, न्यू इंग्लिश स्कुल खडकी पाटोळे. तुमच्या ध्यानात आहे का? 2009 ला पेमेंट मला मिळालं. ती बॅच मला वाटतंय तुमची आहे. अभिनंदन तुमचं बरं का.
Thank you.
आणि त्याच्यानंतर आता मला वाटतंय 16 जूनला, त्याच्यानंतर मला 2013 ला माझी एक बदली झाली, ती कापशे सर, माने सर आणि गावाच्या प्रयत्नामुळं किंवा या शाळेला गरज असं समजूया, त्यामुळं 10 वर्ष परत मी इथं राहिले. परत 2023 ला माझी बदली घेतली संस्थेनं, भाळवणीला 1 वर्ष वारी केली, पण ती पती पत्नी म्हणून आम्ही वारी केली, दोघं त्या शाळेत होतो भाळवणीच्या. तिथून परत असं संस्थेच्या लक्षात आलं, काही मुलं देवापूरलाच गेली आणि दाखला मागाई इथं आल्यानंतर ती म्हणायची आम्हाला देवापूरला जायचंय. त्यामुळे कापशे सर किंवा गावातली जी प्रतिष्ठित मंडळी होती त्यांनी सांगितलं मॅडमला इकडं घेतलंच पाहिजे, नाहीतर मुलं जाणार.
त्यामुळं परत मी दिवस इथंच झाले. महिन्यानंतर परत या शाळेत आले. पण मात्र 16 जून 2025 ला जी संस्थेची ऑर्डर निघाली, ऑर्डर संस्थेची म्हणण्यापेक्षा मी विनंती बदली घेतली होती, संस्था कुठं पण बाहेर आपल्याला जावं लागलं म्हणून म्हणून विनंती अर्ज केला आणि त्यानुसार मला कुकुडवाडला चौथी शाखा मानेसर कुकुडवाड टाकली होती. पहिली देवापूर टाकली होती, दुसरी ढोकमोंडा, तिसरी पळशी, चौथी कुकुडवाड टाकली होती. पण संस्थेनं काय केलं, संस्थेनं बरोबर केलं, पहिली देवापूर मला दिलती, पण सगळे सारखे नसतात, काही दुश्मन असतात. ती खालची लोक म्हणजे क्लार्क लोक म्हणले जाऊ द्या, कुकुडवाडलाच टाकायचं. टाकलं कुकुडवाडला, 8 दिवस कुकुडवाडला हजर झाले. पण परत संस्थेला मी काय फोन वगैरे काही केला नाही, फक्त एक मेसेज पाठवला चेअरमन साहेबांना की तुम्ही सांगितलं, शब्द दिलता मला देवापूर, तुम्ही कुकुडवाडला माझी बदली केली. याशिवाय मी काही त्यांना फोन केला नाही, कुणाला भेटले नाही, काय नाही. त्या मेसेजवर त्यांनी 24 जूनला बॅक डेटेड ऑर्डर परत देवापूरला काढली. आणि माझं स्वप्न पण होतं बाळानं, मला देवापूरला एक दिवस मला देवापूरला जायचं. का जायचंय मला, तर मी अशा उघड्या माळावरती पत्र्यात कुठं आपल्याला शाळाच नव्हते. 10 वर्ष चांगल्या शाळेत काढल्या आणि परत अशीच अवस्था आली. मला वाटायचं देवापूर इतक्या मोठ्या इमारतीत आपल्याला जायचंय, तिथं काय शिक्षक म्हणजे ते कशी शिकवत असतील, मला त्या शाळेत जायचंय अशी माझी मनोमन इच्छा होते. बाळांनो, या महादेवाच्या कृपेनं देवानी मला आणि संपू का भाषण?
बोला की हो, नाही.
महादेवाच्या कृपेनं काय झालं, मला देवापूरला ऑर्डर दिली आणि 24 तारखेला माझा पहिला दिवस देवापूरचा. पण ते सगळा माहोल बाळानं बघितल्यानंतर मला भीती वाटायला लागली. एवढं जरी मी इथं एवढी वर्षी सेवा केली पण घाबरल्यासारखं थोडं झालं. परत दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, कापशे सरत दहावीची अ ब क तिन्ही तुकडे एका हॉलमध्ये बसवले. चला मॅडम, हिंदीचा तास सुरू. आता बघावी तेवढी पोरच अशी बसले आणि स्टेज आपल्याला कधी सवय नाही, तर स्टेज नावाचा प्रकार नाही, अजूनही जमिनीवरच आहे आपण. झालं, नमस्कार घातला आणि सुरुवात केली. व्याकरण माझं बाळानं जास्त माझा मोठेपणा सांगत नाही, शिकवण्यातला अनुभव म्हणा, व्याकरण जे आहे हिंदीचं तोंडपाठ अजूनही आहे. न पुस्तक घेता जी सुरुवात केली त्या पोरांना इतकं आवडलं, इतकं आवडलं की दुसऱ्या दिवशी स्कूल कमिटीचे मेंबर शाळेत आले बाळा.
आणि ऑफिसमध्ये बोलवून घेतलं, Pise Madam कोण आहे? झाली मुलाखत, अभिनंदन केलं. ठीक आहे, इथंच माळावर जे शिकलेलं आहे ते सगळं सफल झालं. कारण हिंदीचा तिथं शिक्षक तास एका वर्गात असला तर दुसऱ्याच वर्गात जात होता आतापर्यंत, म्हणजे ते रिटायर झाले सर. असो, तर मला एवढंच सांगायचंय विद्यार्थी मित्र हो, तुम्ही हा स्नेह मेळावा घेतलेला आहे, पण पक्षी जरी उडून गेले तरी त्यांनी काय आठवण या शाळेची ठेवायची असते. जरा पाठीमागं वळून बघा, आपली शाळा कुठं आहे. पत्र्यातून आपल्याला सिमेंट कॉन्क्रीट किंवा चांगल्या शाळेत आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा, एवढीच आमच्या सगळ्यांच्याकडून विनंती आहे.
पुढचा स्नेह मेळावा नवीन माध्यमातच होईल.
आभारी आहोत सगळ्याच्या वतीनं. आणि महत्वाची गोष्ट,
आम्ही त्यांना एक पाण्याची टाकीची अडचण होती, ती दिली. आमची अडचण आम्ही हा, आमच्या बॅच
कुठली आता दिली का?
हा.
आज देणार आहे.
मुख्याध्यापक सरांना फोन केलता.
एक मिनिट, पाण्याची टाकी तुम्ही दिली, चांगलं पुण्याचं.